नमस्कार शिक्षक मित्रांनो, विद्यार्थ्यांच्या अध्ययन संपादनुकीचा नियमित आढावा घेऊन आवश्यक कृती योजना राबवण्यासाठी सन 2023-24 या शैक्षणिक वर्षात स्टार्स प्रकल्पाअंतर्गत वर्षभरात 3 नियतकालिक चाचण्यांचं आयोजन इयत्ता तिसरी ते आठवीसाठी करण्यात आलेलं आहे. यातील पहिली पायाभूत चाचणी दिनांक 17 ते 19 ऑगस्ट 2023 या कालावधीत शाळा स्तरावर घेण्यात आलेली होती. त्यानंतर दुसरी संकलित मूल्यमापन चाचणी 1 ही 30 ऑक्टोबर ते 1 नोव्हेंबर 2023 या कालावधीत शाळा स्तरावर घेण्यात आली होती. त्यानंतर शेवटची संकलित मूल्यमापन चाचणी दिनांक 4 ते 6 एप्रिल 2024 या दरम्यान शाळा स्तरावर राबवण्यात आली आहे. तरी आपल्याला विद्या समिक्षा केंद्र पुणे यांच्यामार्फत PAT Maharashtra या चॅटबॉटवर संकलित मूल्यमापन चाचणी 2 चे गुण भरण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तरी आज आपण SwiftChat ॲपवर संकलित मूल्यमापन चाचणी 2 2023चे गुण कसे भरायचे हे पाहणार आहोत. व्हिडिओ जराही स्किप न करता पाहावा, जेणेकरून त्यातील सर्व माहिती आपल्याला व्यवस्थित समजेल. सर्वप्रथम आपण प्ले स्टोअरवरून SwiftChat असं टाईप करून घेणार आहोत आणि ते ॲप आपण डाउनलोड करून घेणार आहोत. या ठिकाणी मी अगोदरच हे ॲप डाउनलोड करून घेतलेलं आहे. आपल्याला या ठिकाणी इन्स्टॉल असं दिसेल आणि मी डाउनलोड केल्यामुळे मला या ठिकाणी ओपन दिसत आहे, तर मी ओपन या बटनाला क्लिक करणार आहे. त्यानंतर आपल्याला आपला रजिस्टर मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. काही वेळा नवीन जर आपण ॲप यूज करत असाल तर आपल्याला लँग्वेज चूज करायला येईल, ती लँग्वेज आपण चूज करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर आपला जो आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आता हा मोबाईल नंबर जो आपला शालार्थला रजिस्टर मोबाईल नंबर आहे तोच या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच नंबरनं आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. याला सेंड OTPला क्लिक करायचं आहे. यानंतर या ठिकाणी 4 अंकाचा OTP येईल, तो OTP आपण या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि आपण या पेजच्या या SwiftChat ॲपच्या मेन डॅशबोर्डवर आपण आलेलो आहोत. आता या ठिकाणी आपण यापूर्वीच पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी 1 चे गुण ऑलरेडी भरलेले आहेत आणि या ठिकाणी आपल्याला पहिलाच ऑप्शन कदाचित PAT Maharashtra, त्यानंतर आपण आता स्मार्ट उपस्थिती ही रेग्युलर भरत आहोत आणि यापूर्वी आपण स्वाध्याय उपक्रमामध्ये सुद्धा स्वाध्याय विद्यार्थ्यांना सोडवण्यास दिलेले आहेत. तर अशा प्रकारचे 3 ऑप्शन्स किंवा 3 टॅब आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. तर याच्यासाठी या काहींना जर हे दिसत नसेल तर यासाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देणार आहे. त्या लिंकच्या सहाय्याने आपण त्या लिंकला टच करायचं आहे. याप्रमाणे टच केल्यानंतर आपण डिरेक्टली SwiftChat ॲपमध्ये येणार आहोत आणि PAT Maharashtra या पेजवर किंवा या टॅबवर येऊन आपण या ठिकाणी थांबणार आहोत. आता या ठिकाणी आल्यानंतर जे नवीन बांधव असतील त्यांना या ठिकाणी स्वतःचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी सुरुवातीला UDISE code विचारला जाईल किंवा हाय असं येईल, ते सेंड करा. सेंड केल्यानंतर आपल्याला आपला UDISE code विचारला जाईल. आपल्या शाळेचा UDISE number त्या ठिकाणी पाठवा. त्यानंतर आपल्याला आपला शालार्थ ID विचारला जाईल, तो शालार्थ ID आपण सेंड करा. त्यानंतर आपल्याला याप्रमाणे जसं इथे नाव दिसतंय ते नाव आपल्याला या ठिकाणी दिसेल. त्यानंतर या ठिकाणी रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला आपला जो वर्ग आहे तो क्लास, तो वर्ग आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. आता या ठिकाणी एक वर्ग मी निवडत आहे. याला क्लिक केल्यानंतर आपल्याला विषय निवडायचा आहे, कोणत्या विषयाचे मार्क आपल्याला या ठिकाणी भरायचे आहेत. तर मी या ठिकाणी मॅथ हा विषय निवडत आहे. निवडल्यानंतर तो विषय आपल्याला कन्फर्म करायचा आहे, याला येस म्हणायचं आहे. येस म्हटल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट रिस्पॉन्स म्हणजे आपल्याला या ठिकाणी विद्यार्थी निवडण्यासाठी येत आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या पुढे आपल्याला पेंडिंग असा शब्द दिसत आहेत, म्हणजेच यांचे मार्क आपण भरलेले नाहीत. आणि या ठिकाणी पहा, एका विद्यार्थ्याचे मार्क आपण भरलेले आहेत तर त्याचे कम्प्लिटेड असं दिसत आहे. आता आपल्याला डेमोसाठी मी आणखी एक विद्यार्थ्याला या ठिकाणी चॉईस करतो आणि त्याचे मार्क आपण भरून पाहूयात. या ठिकाणी या विद्यार्थ्याला आपण चॉईस केल्यानंतर आपल्याला त्या विद्यार्थ्याचं नाव येईल आणि तो पेपरला त्या दिवशी उपस्थित होता की नव्हता त्यासाठी प्रेझेंट आणि ॲबसेंट असे दोन पर्याय या ठिकाणी दिसतील. त्यातला प्रेझेंट हा आपल्याला निवडायचा आहे. प्रेझेंट पर्यायाला निवडल्यानंतर आपल्याला डायरेक्ट क्वेश्चन नंबर 1 म्हणजे आपली जी मूल्यमापन चाचणी 2ची जी उत्तरपत्रिका प्रश्नपत्रिका आहे ती आपल्याला समोर ठेवायची आहे आणि त्याप्रमाणे पहिल्या प्रश्नाला किती गुण मिळाले. आता याच्यामध्ये प्रश्न क्रमांक प्रश्ननिहाय गुण आहेत या ठिकाणी. मग पहिले काही प्रश्न आपल्याला दोन प्रश्न साधारणतः तोंडीचे विचारले जातात. प्रत्येक इयत्तेनुसार जशी प्रश्न क्रमांक आहेत त्यानुसार आपल्याला या ठिकाणी नोंदणी करायची आहे. या ठिकाणी पहिल्या प्रश्नाला जे गुण आहेत ते किती पडले ते आपल्याला या ठिकाणी क्लिक करत चालायचं आहे. क्वेश्चन नंबर 2ला किती पडले ते आपल्याला टच करत चालायचे आहेत. क्वेश्चन नंबर 3ला किती पडले, त्यानंतर या ठिकाणावरून सिलेक्ट करायचे आहे. 4ला किती पडले, 5ला किती पडले, 6ला किती पडले, तर याचे योग्य पर्याय आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. टच करून आपल्याला सेंड करून घ्यायचे आहेत. केल्यानंतर सर्व प्रश्न भरून झाल्यानंतर आपल्याला you have successfully recorded performance आणि त्या विद्यार्थ्याचं नाव आपल्याला या ठिकाणी येईल आणि आपल्याला आता या विद्यार्थ्याचे मार्क आपले भरून झालेले आहेत. आपल्याला आता नवीन विद्यार्थी निवडायचा आहे. त्यासाठी पुन्हा त्याच्याच खाली record performance of another student या पर्यायाला क्लिक करावं लागेल. त्यानंतर पुन्हा सिलेक्ट अ रिस्पॉन्स निवडावं लागेल आणि हे पहा, आपण जे आत्ता विद्यार्थ्याची माहिती भरली त्याच्या पुढे कम्प्लिटेड असं दिसत आहे. आणि पुन्हा या ठिकाणावरून दुसरा विद्यार्थी आपल्याला निवडून त्याचेही मार्क आणि इतर राहिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मार्क याप्रमाणे आपल्याला भरून घ्यायचे आहेत. सपोज हा एक विषय आपण निवडला होता, त्याचे सर्व विषयांचे मार्क भरून झालेले आहेत. यानंतर वेगळा विषय निवडायचा आहे, त्यासाठी खाली जे चार टिंब आहेत या चार टिंबांना क्लिक करा. या ठिकाणी होम मेनूला क्लिक करा आणि या ठिकाणी पुन्हा तो विचारेल की are you sure you want to go home, त्याला येस करा. येस केल्यानंतर आपल्याला पुन्हा रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स यावर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा क्लास निवडायचा. क्लास निवडून झाल्यानंतर आता या ठिकाणी आपल्याला विषय निवडायला येईल. तो विषय आपण या ठिकाणी निवडूयात. सपोज या ठिकाणी एक नमुना म्हणून मी आणखी वेगळा एक विषय या ठिकाणी निवडतो. विषय निवडून झाल्यानंतर तोच विषय कन्फर्म करायचा आहे की आपल्याला त्याच विषयाचे मार्क भरायचे आहेत का, याला येस करायचं आहे आणि पुन्हा सिलेक्ट रिस्पॉन्स आणि त्या विद्यार्थ्याला या ठिकाणी निवडायचं आहे. सपोज एका विद्यार्थ्याला आपण निवडलं, पुन्हा तीच प्रोसेस, तो प्रेझेंट होता का त्याला प्रेझेंट करा आणि प्रश्ननिहाय मार्क या ठिकाणी भरून घ्यायचे आहेत. ॲटोमॅटिक आपल्याला हे प्रश्ननिहाय मार्क या ठिकाणी भरायचे आहेत. याप्रमाणे प्रत्येक प्रश्नाचे मार्क आपल्याला टच करून पाठवायचे आहेत आणि पूर्ण भरून झाल्यानंतर आपल्याला वेल डन आपलं टीचरचं नाव येतं, त्यानंतर विद्यार्थ्याचं नाव येतं, you have successfully recorded असं नाव येतं आणि याप्रमाणे आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याचे रिस्पॉन्सेस आपल्याला या ठिकाणी भरून घ्यायचे आहेत. याच ठिकाणावरून आपण होम मेनूलाही जाऊ शकतो आणि आपण किती विद्यार्थ्यांचे मार्क भरले हे पाहण्यासाठी व्ह्यू समरीवर जायचं आहे आणि व्ह्यू स्टुडंट परफॉर्मन्सवर जायचं आहे. या ठिकाणावरून विद्यार्थी चं कुठल्या विषयातील कितवीचा विद्यार्थी आपण कोणते मार्क भरले, त्याचे किती विद्यार्थ्यांचे मार्क भरले, हे सपोज या विषयाचे किती मुलांचे मार्क भरले तर त्या ठिकाणी इयत्ता येते आणि किती विद्यार्थी आपल्या वर्गात आहेत त्यापैकी किती विद्यार्थ्यांचे, म्हणजे या ठिकाणी पहा 1 out of 13 student performance recorded, म्हणजे 13पैकी एकाच विद्यार्थ्याचा आपण गुण या ठिकाणी भरलेले आहेत. आणि नेक्स्ट जर केलं तर आपण पुन्हा त्याच विषयाचे मार्क विद्यार्थ्यांचे लगेच कंटिन्यू करू शकतो. तर याप्रमाणे आपल्याला या तीनही विषयांचे भाषा, गणित आणि इंग्रजी तीनही विषयांचे मार्क आपल्याला या SwiftChat ॲपवर PAT महाराष्ट्रमध्ये भरून घ्यायचे आहेत. यासंबंधी काही अडचण असल्यास आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका, आपण निश्चितच तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ जर आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.